काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आणि चोवीस आंबा काजू फळपीक विमा योजना, एक जुलैला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणं हे क्रमप्राप्त होतं. पण अद्यापही तीन महिने होऊन गेल्यानंतर, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, तीन महिने संपत आले तरी अद्यापही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आंबा आणि काजू हवामान आधारित विम्याचे पैसे अद्यापही मिळालेले नाही आहेत. या संदर्भात यापूर्वी वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचा इशारा जिल्हा शिवसेनेने दिलेला होता. यामध्ये अधीक्षक विजयकुमार राऊत यांनी गणपती उत्सवामध्ये हे पैसे जमा होतील अशा पद्धतीने आश्वासन दिलेलं होतं. अद्यापही दसरा जरी दसरा जवळ आला तरी अद्यापही आंबा आणि काजू फळपीक विमा आधारित पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाही आहेत. एकंदरीत आंब्यामध्ये एकतीस हजार चारशे चोपन्न शेतकऱ्यांनी एकतीस हजार चारशे चोपन्न शेतकऱ्यांनी आंब्याचा विमा उतरलेला आहे. काजूमध्ये दहा हजार सातशे छत्तीस शेतकऱ्यांनी विमा उतरलेला आहे. आंब्याचं क्षेत्रफळ चौदा हजार सहाशे सदुसष्ट हजार हेक्टर, चौदा हजार सहाशे सदुसष्ट हजार हेक्टर. काजूमध्ये पाच हजार दोनशे त्रेचाळीस हेक्टर क्षेत्र. एकूण क्षेत्र जे आहे एकोणीस हजार नऊशे दहा हेक्टरचा विमा आंबा आणि काजू.
आंबा किती म्हटला? एक हजार चारशे.
नऊशे दहा. या याच्यामध्ये आंब्यामध्ये शेतकऱ्यांचा जो हिस्सा आहे, आंब्यामध्ये जो हेक्टरी सात हजार रुपये शेतकऱ्याला द्यावे लागतात, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी दहा कोटी सदुसष्ट लाख दहा कोटी सदुसष्ट लाख हे आंब्याचे त्यांनी भरलेले आहेत शेतकऱ्यांनी. याच्यामध्ये राज्याचा पंचवीस कोटी सदुसष्ट लाख, केंद्राचा पंचवीस कोटी सदुसष्ट लाख आंब्याचा, हे अद्यापही जमा विमा कंपनीकडे झालेले नाही आहेत, रिलायन्स कंपनीकडे. आणि म्हणून रिलायन्स कंपनीची कालच चर्चा केल्यानंतर त्यांच्या पाटील म्हणून आहेत त्यांच्या असलेल्या डायरेक्टरांशी, त्यांनी सांगितलं की जोपर्यंत राज्याचे पंचवीस कोटी सदुसष्ट लाख, केंद्राचे पंचवीस कोटी सदुसष्ट लाख आपल्याकडे शासन जमा करत नाही, राज्य आणि केंद्र, तोपर्यंत आम्ही विमा देऊ शकत नाही आहे. काजूमध्ये शेतकऱ्यांचा हिस्सा दोन कोटी बासष्ट लाख आणि राज्याचा तीन कोटी सदुसष्ट लाख, केंद्राचा तीन कोटी सदुसष्ट लाख, असं एकूण म्हणजे नऊ कोटी शहाण्णव होतो आहे. ते सुद्धा पैसे राज्य आणि केंद्राने अद्यापही विमा कंपनीला जमा केलेले नाही आहेत. आणि त्यामध्ये रिलायन्स कंपनीचा सुद्धा जो कारभार जो आहे विम्याच्या बाबतीत अत्यंत कारभार हा गलथान कारभार आहे. त्याच्यामध्ये ह्या विमा कंपनीने सुद्धा जे आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तावन्न मंडळ जे आहेत कृषी मंडळ, ह्याचं जे काय रेकॉर्ड असेल किंवा किती विमा मिळणार आहे हे त्यांनी जाहीर करण्याची मागणी आम्ही केलेली होती, अद्यापही त्यांनी ती जाहीर केलेली नाही. आणि म्हणून ही रक्कम उद्याच्या पाच ऑक्टोबर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आत जर या ठिकाणी विमा कंपनी आणि राज्य शासनाने ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जर जमा केली नाही तर सात ऑक्टोबरला आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली कृषी अधीक्षकच्याच कार्यालयात आम्ही ठिय्या मांडून बसणार आहोत की जोपर्यंत मग शेतकऱ्यांचा विमा मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही आहे. आणि म्हणून पाच ऑक्टोबरच्या आत या ठिकाणी असलेल्या जिल्हा प्रशासनाने, राज्याच्या प्रशासनाने आज एक जुलैच्या आत ही रक्कम जमा करणं हे त्यांचं कर्तव्य होतं जी आरप्रमाणे, अद्यापही जमा केलेली नाही आहे. पाच ऑक्टोबरपर्यंत ही रक्कम जर जमा केली नाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर सात ऑक्टोबरला कृषी अधीक्षकांच्या कार्यालयामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. शेतकऱ्यांचं कोणतेही देणं घेणं राहिलेलं नाही आहे. आज शेतकरी आज या ठिकाणी कर्जबाजारी झालेला आहे. शेतकरीच्या शेतमालाला भाव शेत भाव मिळत नाही आहे आणि ह्या ठिकाणी आंबा काजू हमी भावही काजूला मिळत नाही आहे. आणि या काजूला आज काजू हंगाम नाही आहे. काजू हंगाम संपल्यानंतरही आज एकशे नव्वद रुपयाने काजू बी शेतकऱ्या म्हणजे जी आहे ती आज दर आहे मार्केटमध्ये, शेतकऱ्यांना एकशे पाच एकशे दहा रुपयाने काजू बी विकावी लागलेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महायुतीची जी काय धोरण जी आहे ही शेतकऱ्यांच्या विरोधातली धोरणं आहेत. आणि यामध्ये एकंदरीत विमा कंपनीमध्ये सुद्धा विमा कंपनीची कशा पद्धतीने फायदा होईल हे धोरण विम्याच्या संदर्भात ह्या शासनाचं आणि केंद्राचं आहे. आणि त्यातही करून शेतकऱ्यांनी पैसे भरून आपला सोहिस्सा भरूनसुद्धा आज त्याची मुदत संपूनसुद्धा आज या ठिकाणी शेतकऱ्यांना विम्याचे पैसे हवामान आधारित मिळत नाही आहेत. ते पाच ऑक्टोबरच्या आत मिळावे, अन्यथा सात ऑक्टोबरला हे आंदोलन कृषी अधीक्षकांच्या कार्यालयात केलं जाईल.